पूज्य भिक्खू पयानंदजी यांचं देखील श्रामणेर शिबिर चालू आहे. त्यांची देखील रॅली या ठिकाणी आलेली आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा. अरे जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा. अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो. विजय असो.
तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
अरे युद्ध नको, युद्ध नको. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय बौद्ध महासभेची या ठिकाणी रॅली आलेली आहे. भारतीय बौद्ध दोन्ही रॅल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी एकत्रित आलेल्या आहेत.
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको. पंचशील ध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
भारतीय बौद्ध महासभेतर्फे संविधान चौक ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथपर्यंत तिकडून रॅली आलेली आहे. आणि पूज्य भिक्खू पयानंदजी त्यांनी देखील नांदेडवरून या ठिकाणी रॅली आणलेली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब
विजय असो, विजय असो, विजय असो.